तर कशी काय मंडळी, सुप्रभात. मी तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माका सपोर्ट करा. तर आता वाजले वाजले सकाळचे साडेदहा, मी उठलेले साडेआठ वाजता. तर सकाळी पो पोहे वगैरे केलाय आणि आता डाळ उकडत टाकले आणि छोल्याची भाजी करतले. तर झाला असा की दोन दिवस आमच्याकडे लाईट नव्हती, म्हणजे दोन रात्री आणि एक पूर्ण दिवस लाईट नव्हती. त्यामुळे मी व्लॉग शूट करूक नाही, कारण फोनमध्ये चार्जच नव्हती. तर मग आता लाईट इलेली काल रात्री, परत चार पाचच्या दरम्यान रात्रीच ना तीन साडेतीन किंवा चार पाचच्या दरम्यान लाईट गेली, की अजून काही लाईट नाही आ. तर आता मी मी सगळं जेवण वगैरे करतले आणि जातले आम्ही साई मंदिरात. तर तुमका एक आमचा साई मंदिर कसं आता मी तुमका दाखवते, पण ते साई मंदिरात फोन अलाउड नाही, पण मी ट्राय करतले की तुमका साई मंदिर दाखवण्याचं. तर आता मी भाजी वगैरे करून तुमका भेटते, तुमका पण दाखवते मी आज कसली भाजी करतले. अरे माझी डाळ उकडलेली हा, आता मी खोबरं वगैरे किसते. आणि एक तर लाईट नाही, मग आता पात्रीवर वाटूचं लागतं ना. आणि इकडे मी करते शोल्याची भाजी, शोले फुगत घातलेले रात्री, आता भाजी करते त्याची. तर हडे ना माझा टोमॅटो भाजूक कांदो, फोडणीक कांदो आणि ह्या डाळीसाठी तर हडे भाजून घेते. लाईट इली, येस लाईट इली. मग आता वाटूची वाटूची गरज नाहीये, बरं झालं लाईट इली. तर आता मी फटाफट भाजून घेते आणि डाळ फोडणी घालते आणि मी जातो. तर परत लाईट गेली, भाजीचा खोबरा लावचा राहिला, डाळीचा खोबरा राहतो, तर मी डाळ फोडणी घालतोय आणि नंतर भेटते. तर परत लाईट इली आणि आता मी भा- सांबाराचा खोबरा पण लावून घेतो. आणि हडे माझी डाळ झाली फोडणी टाकून, मस्त डाळ झाल्या. आता भाजी करतले आणि अंघोळीक जातले आणि मग आम्ही जातलो साई मंदिरात. अरे भात केले अमिषा, भातावर कोण ह्या ठेवता येळणी. अरे भात तांदूळ घातले, तुमचं भात पण होत बा, आत्ताच घातले. आता मी भाजी फोडणी घालते छोल्याची.
तर ते छोले आणि बटाटे उकडत आहे. अजून थोडं उकडून देत, मग वाटण टाकूया. हम्म. परत लाईट येईल. अजून दहा मिनिटं तरी छोले उकडवायचे, कारण आमची आजी एकदम मस्त मकमकीत वया उकडलेला. हम्म, बटाटे लागली. तर आता मी थोड्या खोबरं टाकतेलं आहे आणि वरनं कोथिंबीर टाकते. आता मी माझा फोन चार्ज लावते कारण लाईट येईल, आपण साई मंदिरात जायचं. तर भाजी झाल्यानंतर तुमका दाखवते. तर आता आम्ही तयार झालेलो आहोत. तर आता वाजल्यात दोन. आम्ही लवकर जाणार असतो पण तेवढ्यात पप्पा नेले, मग त्यांना जेवण वगैरे आलं, त्यामुळे उशीर झालं, मंगळ वगैरे केली. मग आता आम्ही दोघा जातो साई मंदिरात. तुमका पण दाखवतो आमचं साई मंदिर कसं. तर आई असं कसं दिसते.
आम्ही पोचलो तर इथे मंदिर. तर इथे छान. अमिषा पकड. हा, फुलं आणली. आज गुरुवार असल्यामुळे सकाळी आमका सकाळी जाऊचा होता गुरुवार असल्यामुळे, पण सकाळी पॉसिबल आमका होऊक ना आणि पाऊस पण चालू झालो. काय टायमिंग आम्ही पोचलो. शुभ. किती मस्त पाऊस पडता आणि आम्ही आता साई मंदिर केलं. कसला एवढे भारी वाटतं, मस्त असं साई मंदिर. मी सेकंड टाइम इले. आम्ही आता वर गेलो असतो पण डिकीत छत्री रवली आणि आम्ही गाडी तडी लायली आणि जोरात पाऊस चालू झाला. तर आता आम्ही साई मंदिरकडे पोचलो, तर इकडनं जाऊचा, तर चला आपण जाऊ.
हळू चल गो सुळसुळीत हा. ह्या.
तर आतमध्ये फोन अलाउड नाही हा, पण बघूया मध्ये विचारून.
हडे जाऊया ना.
अगोदर बंद आहे.
साई मंदिर इथे कोण नाही वाटतं. हे असं साई मंदिर इकडनं हा किती छान आहे बघा. आतमध्ये कोण नाही वाटतं, पण आपण जाऊन बघूया. फोन अलाउड नाही त्यामुळे मी फोन बंदच करते उगाच. मी थोडा इथं बसतो, बाहेर पाऊस थांबतो, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. इथे मी आणि अमिषा बसलो. छान वातावरण चाललं. पाऊस कमी झाला की आम्ही इकडनं जातो. तर हॉल पण असा, म्हणजे कोणाचं लग्न वगैरे करत असलं तर इथे हॉल पण आहे मस्तपैकी. या साई मंदिर खूपच आतमधनं भारीच मस्तच वाटला. थोडा वेळच आम्ही बसलो पावसामध्ये, तरी पण मस्त वाटला. ह्या छोटासा मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊया आता. सिद्धिविनायक मंदिर आहे. तर हे ड्रेस घातले त्यात भिजत होता. आज लाईट पण नाही आहे, तर मस्त सॉन्ग गाणी वगैरे साई साईबाबांची लावली जातात, मस्तच वाटतं. तर हे छोटंसं हे छोटंसं मंदिर आहे. बघा, सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे, खूपच छान आहे.
हड्या लावडा ना मोबाईल.
तर ही गणपतीची मूर्ती आहे, खूपच छान अशी, छान वाटतं इथं मस्त. साई मंदिर इकडनं रोड आणि तिकडनं पण रोड, कसला भारी वाटतं इथं. गुरुवार असल्यामुळे आम्ही साई मंदिरात गेलो. खूप छान वाटलं इथं येऊन, खूपच भारी वाटलं. काय सांगा, बसलो थोडा वेळ, एकदम मनात शांती वाटली सगळा विसरून. तर ते बाबा ते बोलावते, वीस वर्ष झाली मंदिरला ह्या, आणि रोज गर्दी असतं, कोण ना कोण येत असतं, असं नसतं की कोण येत नाही. तर ते बोलावते की इथं आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. मी त्यांना विचारले तुम्ही सांगा शकता ते, तर ते बोलले काही नाही, यूट्यूबवर आहे आमचं. तुम्ही बोलले मी पण यूट्यूब चॅनल नवीनच चालू केलं आहे. तर आम्हाला प्रसाद वगैरे दिली, छान आशीर्वाद दिले, बोलले की तू जे काय करते त्याला खूप भरभरून हे भेटू दे. खूप चांगले होते ते, खूप आमच्याशी बोलत होते ते, पण व्हिडिओ नको काढू असं बोलले, मी पण नाही काढला. छान होते.
तर आता एक दोन रील्स करतो नंतर मग आम्ही जातो. तर कालचं ब्लॉग मी आज संपवते, कारण काल ना साई मंदिरात नेलं, माझ्या फोनला फुल फुल चार्ज उतरलेली, त्यामुळे काय शूट करू भेटा. मी काल रात्रभर लाईट येऊन नव्हती, आज सकाळी लाईट येली नऊ वाजता, साडेनऊ वाजता. मग आता मी फोन चार्ज केला आहे. तर कालचं ब्लॉग मी इथे सेंड करते. काल काय काय केलं काहीच दाखवू भेटाक नाही, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवते. तर माझं छोटंसं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.